राज्यातल्या अडतीस कारखान्यांनी ए आर पीचे तब्बल एकशे चाळीस कोटी थकवलेले आहेत. पैसे थकवणाऱ्या कारखान्यांमध्ये चक्क सहकार मंत्र्यांचाही कारखाना आहे, त्याचा समावेश असल्याचं कळत आहे. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या कारखान्यानं तब्बल नऊ कोटी थकवल्याची माहिती समोर येते. खुद्द सहकार मंत्र्यांच्या कारखान्यानंच पैसे थकवल्यानं चर्चांना आता उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत रुपाली बडवे जोडल्या गेलेत, अधिक माहिती देत आहेत.
साखर आयुक्तालयाच्या अहवालातून एक महत्त्वाची बातमी समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर राज्यभरामध्ये जवळपास अडतीस साखर कारखाने जे आहेत त्यांनी एफ आर पीचे जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये थकवलेले आहेत आणि याच्यामध्ये खुद्द आता सहकार जे मंत्री आहेत बाबासाहेब पाटील यांच्या देखील कारखान्याचा समावेश असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या कारखान्याने तब्बल नऊ कोटी रुपये थकवल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यांचा जो कारखाना आहे तो सिद्धी शुगर अँड इंडस्ट्रीज यांचा जो कारखाना आहे तो बाबासाहेब पाटील यांचा कारखाना आहे आणि त्यांच्या कारखान्याने शेतकऱ्यांचे जवळपास नऊ कोटी रुपये जे आहेत एफ आर पीचे ते थकवल्याची आपल्याला माहिती मिळत आहे. त्याच्यामुळे कुठेतरी आता खुद्द स्वतः साखर कारखान्याचे जे मंत्री आहेत तेच आता पैसे थकवत असल्याची चर्चा एक सुरू झाल्याचं पाहायला मिळते आणि सगळी जी माहिती आहे ती साखर आयुक्तालयाच्या अहवालातून समोर आलेली आहे. त्याच्यामुळे राज्यभरामध्ये जे इतर कारखाने आहेत त्यांनी त्या शेतकऱ्यांचे पैसे थकवलेले.
नक्कीच रुपाली, हम्म बरोबर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. कारखान्यानं नऊ कोटी थकवल्याचं आता समोर आलेलं आहे. सहकार मंत्र्यांच्याच कारखान्यानं नऊ कोटी थकवलेत.